Hello, good morning. तर इथं बघू शकता सकाळच्या साडेसहा पावणे सात होत आलेत आणि मी झोपलीच होती. झोपले झोपले इतका छान असा व्ह्यू दिसला ना, व्हिडिओज काढला उठल्या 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 म्हणजे मी अजून झोपलेलीच होती, पण इतकं छान वाटलं. चला म्हटलं तर व्हिडिओ तर काढायलाच पाहिजे. आणि गरमी आहे आणि गावाला तर गरम खूप जास्तच होतोय, त्यामुळे आल्यापासून आम्ही बाहेरच झोपतोय. नंतर काय आंघोळ वगैरे केली, आवरून घेतलं. आईंनी पीठ मळून ठेवलं होतं, पराठे बनवतोय मेथीचे. तर इथं मी मेथीचे पराठे आहेत तर ते बनवते आणि स्वयंपाक पण बनवून लगेच घेते. नंतर दुपारी गरमी आहे तर खूप जास्त वाढते. इथं संचेसाठी सेपरेट केलं होतं, कारण संचित तिखट जास्त खात नाही म्हणून. नंतर इथं आता मी बनवते वांग्याचं कालवण. तर वांग्याचं वांग्याचं कालवण म्हणजे मिठातलंच बनवते, थोडंसं खारा वांग्या टाईप असं म्हणूया. नंतर मग मसाला छान व्यवस्थित भाजून घेतला की त्याच्यात बारीक असे कट केलेले वांगे मिक्स केले आणि नंतर वांग्याचा रस्सा वगैरे बनवला. नंतर आता मी चटणी पण बनवली होती, ते चटणी पण तुम्हाला दाखवते. चपात्या पण बनवून घेतल्यानंतर चपात्याचं चपात्या पण बनवल्या, रोट्या वगैरे बनवून घेतल्या. आणि मी काय करत असते, नाश्ता झाला की लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते. नंतर गरमी वगैरे वाढते आणि इथं आता गवत वाढलं होतं, त्यामुळं गवत काढण्यासाठी माणसं लावले होते. तर हे सगळे माणसं आहेत तर गवत वगैरे काढायला लागलेत. आणि ही सकाळचं ऊन आहे, किती कडक कडक ऊन पडले बघू शकता तुम्ही. पुण्यात ऊन एवढं जाणवत नाही, इकडं ऊन खूप जास्त जाणवते. आठ वाजले कीच कडक कडक असं ऊन असतं. तर इथं आहे कैरी. कैरीला मी स्वच्छ धुवून घेतलं आणि ह्या कैरीचा आता बनवायचा मस्त अशी चटणी बनवायची. तर शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकला आहे आणि लाँग व्हिडिओ पण आहे. लाँग व्हिडिओमध्ये एकदम डिटेलमध्ये सगळं व्यवस्थित दिसते. शॉर्टमध्ये कसं जितकं शॉर्ट दाखवता येईल तेवढं दाखवायचा प्रयत्न असतो माझा. कैरीला स्वच्छ धुवून घ्यायचं, नंतर खिसून घ्यायची. खिसून घेतली की नंतर मस्त अशी स्वीट अशी आपली चटणी तयार होते. तर ह्याला मुरंबा मुरंबा का मुरब्बा काय म्हणतात काय माहिती आता, तो पण म्हणू शकतो किंवा स्वीट शिरा म्हणू शकतो किंवा स्वीट चटणी स्वीट चटणी अशी म्हणूया आपण. तर गॅस गरम करायचा, त्याच्यामध्ये थोडंसं चिंगूस असल्यासारखं तूप घालायचं, जास्त तूप नाही घालायचं. उगाच थोडंसं तूप घातलं की नंतर व्यवस्थित आहे तर जे आपण खिसून घेतलेली कैरी आहे ते मिक्स करायची. कैरी थोडीशी एक दोन तीन मिनटं परतून झालं की नंतर मग एका साईडला तोपर्यंत गूळ खिसून घ्यायचा किंवा बारीक करून घ्यायचा आणि तो गूळ जोपर्यंत गूळ पूर्ण ज्या कैरीमध्ये मिक्स होत नाही, कैरीचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आणि एकदा पूर्ण चटणी आहे तर असं हे बघू शकता किती छान अशी वेगळीच झाली. असा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं. नंतर त्याच्यामध्ये टाकायचं सुंठ आणि इलायचीची पावडर टाकायची, व्यवस्थित मिक्स करायची. इतका छान वास येतो ना, वासाचा एकदम छान खमंग असा वास येतो. नंतर ही चटणी थोड्या वेळ थंड करायची. थंड झाली की फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये चांगली चार पाच दिवस आहे तर आरामात राहते, एवढ्या दिवस राहणारच नाही, इतकी छान होते. एकदा टक्के ट्राय करा.
साडेतीन वाजलेत आता आणि संचित एवढ्या उन्हाचा बाहेर आलाय बघा. कडक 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 ऊन पडले, भरपूर ऊन आहे, गरम भरपूर होते. आणि संचित एवढ्या उन्हात काय करतोय तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं उगतच चाललंय काहीतरी काम करायचं है ना. इकडे पाण्याने सगळं ओलं केलंय, काय काय करत बसलाय आणि कडक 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 असं ऊन पडलंय. तुम्हाला आमच्या झाडाचे आंबे दाखवू का? आंबे दाखवते. आंबे मी सुद्धा अजून जवळून बघितले नाहीत. कडक हे बघा कैऱ्या कैऱ्या कैऱ्या, टिंग भरपूर लागलेत. गेल्या वर्षी काहीच नव्हते लागले आंबे, या वर्षी खूप लागलेत आंबे. हे बघा, तर हा रसाचा आंबा आहे. हे बघा असे किती छान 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 दिसते. तिथं तर खूप मोठे झालेत असे इथं. आणि तो पलीकडचा आहे तर तो कलमी आंबा आहे, तो पण तुम्हाला दाखवते. बापरे. आणि हे सगळं गवत काढून घेतले, तुम्हाला मी मगाशी दाखवलंच होतं. इथं खूप गवत वाढलं होतं. इथं शेंगाचं झाड आहे, शेंगाला शेंगाच लागत नाहीत, ह्या लागत नाहीत म्हणजे लागल्या नाहीत आता. आणि हे लिंबाचं झाड आहे. अरे कैरी पडली का पाडली कुणी काय केलं? इथे एक कैरी पडले, पडले का काय झालं बघू आपण. हे बघा किती छान आहे कैरी, कशी काय पडली काय माहिती. हे बघा एकदम खाली. ह्या झाडाला पण प्रत्येक वर्षी खूप लागतात. गेल्या वर्षी नव्हते लागले, त्याच्या अगोदर भरपूर लागले होते, त्या मानाने कमीच लागलेत आता. हे बघा हे तर किती खाली आहे, असं जमिनीला टेकतोय असं वाटतंय. आणि हे सदाफुली सदाफुली सदाफुली. आणि हे आहे आमचं शेड. आणि इकडं आहे संचित. ऊन बघू शकता तुम्ही, कडक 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 पडले.